मी अशोक वाघमारे, सटाणा महाविद्यालयामध्ये मी एक प्राध्यापक म्हणून काम करत आहे. तर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत तर जिल्ह्यामध्ये बऱ्याच शाळांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता. त्याच्यामध्ये सुरगाणा तालुक्यामध्ये जी प्राथमिक आश्रमशाळा मोहपाडा आहे ती प्रथम क्रमांक आला आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रथम क्रमांक आला. तर आम्हीसुद्धा त्याच्यामध्ये सहभाग होतो आणि आमच्या पण कॉलेजचा जो आहे तो तिसरा क्रमांक आला होता. पण तिथं जेव्हा चर्चा झाली की माध्यमिक शाळा, प्राथमिक शाळा जी मोहपाडा आहे की यांच्या शाळेमध्ये युनिक काय, सगळं म्हणजे ज्या शाळेचं युनिक आहे त्यांनाच नंबर देण्यात आला आहे. तर एक WAJE सरांनी फक्त एकच दाखवलं होतं की फोटो दाखवला आणि क्लिक करून दाखवलं, एवढंच एकच ॲक्टिव्हिटी त्यांना दाखवली होती, त्यांना आवडून गेलो होतं. मग ते म्हणे की जूनमध्ये आम्ही त्या शाळेला भेट देणार आहे, कशी त्यांनी शाळा सजवली किंवा कशी शाळा आहे. ठीक आहे, हे एवढंच आहे. मी पण या शाळेचा माजी विद्यार्थी आहे. गावामध्ये शाळा पाड्यावरती भरत होती. इथून तर इथंपर्यंतचा जो प्रवास आहे खूप अवघड होता. तर आता खूप छान वाटतं आहे, सुंदर शाळा झाली, खूप डिजिटल क्लासरूम तयार झाले. आणि कसं असतं की ज्या शाळेत आपण शिकून जातो आणि त्या शाळेचं जर नाव मोठं होत असेल तर मला खूप आनंद आहे. तिथं जरी आमच्या कॉलेजात तिसरा क्रमांक आला असेल तरी मी प्राथमिक शाळे मोहपाडच्या कोणी आले का माझं पहिलं तिथंच बघ आणि मला माझे सर दिसले. बराच वेळ त्यांच्यासोबत मी घालवला होता. तर इथं येण्याचं एकच कारण होतं की शिक्षकांना इथं भेटावं, त्यांच्याशी थोडं बोलावं, कारण की बरेच 10-12 वर्ष झाले कधीच आलो नव्हतो मी शाळेवरती. आणि पुढे अजून शाळेसाठी काही करता येईल, पुढे स्टेट लेवलला अजून हा प्रोग्राम जर सुरूच असेल तर अजून पुढे ऊर्जा मिळेल आणि पुढे आपलं शाळेचं नाव लौकिक तयार व्हावं यासाठीच आलो होतो. आणि एक फॅमिली मेंबर म्हणून मी तुमचा एक छोटासा सत्कार करण्यासाठी आलो, दुसरं काही नाही. आणि भेटणार. धन्यवाद.
या शाळेचा माजी विद्यार्थी आणि हे आमचे मित्र प्राध्यापक अशोक वाघमारे सटाणा कॉलेजला आहे. मी इथं कनाशीच्या वसतिगृहाला आहे क्लर्क म्हणून. तर आम्हाला या शाळेला भेट देण्याचं एकच कारण आहे की आपली जी शाळा आज जिल्हास्तरीयवर, तालुकास्तरीयवर प्रथम क्रमांक आलेला आहे आणि जिल्हास्तरावर सुद्धा आपला प्रथम क्रमांक आलेला आहे. तर याच्या पाठीमागं आपल्या सर्वांची मेहनत, विद्यार्थ्यांची मेहनत आणि तेच फळ आज आपल्याला मिळालेलं आहे. आज आपल्या शाळेचा तालुका स्तरावरती, जिल्हा स्तरावरती जरी नावलौकिक असेल, पण इथून पुढं आपल्या शाळेचा राज्यस्तरावर आणि देश पातळीवरती नंबर यावा हाच आमचा दृष्टिकोन आहे आणि त्या उद्देशाने आम्ही या ठिकाणी भेट द्यायला आलो की आपण या शाळेचे माजी विद्यार्थी आहोत, तर आपण एक छोटेखानी आपल्या शिक्षकांचा, आपल्या कर्मचाऱ्यांचा एक छोटेखानी आपण सत्कार करूयात आणि त्याच्या माध्यमातून थोडासा त्यांना आनंद होईल आणि त्यांना प्रोत्साहन मिळेल आणि आणखी काम करण्याचा जोश त्यांच्या मनामध्ये निर्माण होईल. याच उद्देशाने या ठिकाणी आम्ही आलो आणि तुम्हाला आज सर्व विद्यार्थ्यांना बी भेटलो, आज तुम्हालाही भेटलो, आम्हाला खूप आनंद वाटतो. आम्ही नेहमी सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही सगळं बघत असतो आणि आम्हाला खूपच आनंद होतो या गोष्टीचा, का खरंच आपण त्या शाळेच्या माजी विद्यार्थी आणि आम्ही जेव्हा होतो तेव्हा म्हणजे शाळा फार दुरावस्थेत होती, काही मिळत नसतं, पाण्याची व्यवस्था पण पुरेपूर नव्हती. आज तरी पाण्याची व्यवस्था झाली, राहण्याची व्यवस्था झाली, म्हणजे हे खूप चांगल्या पद्धतीने घडून आलेलं आहे आज. आणि आपली जी शाळा आहे याच्या पाठीमागं सर्व शिक्षकांची खूप मेहनत आहे आणि आज एवढा मोठा नावलौकिक वाढतो आपल्या शाळेचा, म्हणजे आम्ही माजी विद्यार्थी ह्या नात्याने आम्हाला आनंदच होतो आणि होणारही यापुढं. आणि आपली शाळा स्टेट लेवललाही जाईल आणि देश पातळीवरही जाईल अशीच मी अपेक्षा करणार सगळ्यांच्या वतीने आणि थांबतो.
टाळ्या वाजवा.
धन्यवाद.
आतापर्यंत तुम्ही दोघे असे पहिले विद्यार्थी आहे की शाळेच्या गुणांची जाणीव ठेवून या ठिकाणी तुम्ही आलात. तुम्ही आमचा सत्कारच केला पाहिजे अशी आमची भावना नाही, पण समोर आल्यानंतर तुम्ही जाणीव करून दिली की सर आमच्या अजून ते लक्षात आहे, शाळेचा प्रवास सुद्धा तुमच्या लक्षात आहे की शाळा पूर्वी कशी होती आणि आता कशी आहे. हा कालावधाने बदल होतच जाणार होता आणि तुमची जाणीव किंवा तुमच्या भावना या आमच्यापर्यंत पोहोचल्या आहे, खूप चांगलं वाटलं. आणि या उपक्रमामध्ये एक मुद्दासुद्धा होता की शाळेच्या माजी विद्यार्थ्यांचं शाळेसाठी योगदान. आपल्याला थोडा उशीर झाला, आपण ग्रुप पण केला त्याचा थोडा उशीर झाला, पण हे जर योगदान अगोदर लाभलं असतं तर त्या मुद्द्याची सुद्धा आपल्याला पूर्ण 5 मार्क मिळाले असते. आणि तुमच्या भावना खूप छान आहे की इथून पुढे शाळेसाठी आपण जर काही करू शकलो तर ते निश्चित करू शकतो. एक <coughs> विषय मित्र म्हणून एक संकल्पना आहे. तर ठीक आहे, आता तुम्ही नोकरीला आहात, तुम्हाला वेळ मिळणार नाही, पण असे सुद्धा काही तुमचे मित्र असतील की ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं आहे, पण अजून कुठे जॉब नाही, तर त्यांनी या ठिकाणी येऊन फक्त मुलांचं थोडं उद्बोधन करावं. कारण आपण बघतोय की आजच्या काळामध्ये शिक्षणाचा दर्जा आणि पालकांची भूमिका आणि विद्यार्थ्यांची भूमिका खूप वेगवेगळ्या टोकाला गेलेल्या आहेत. मुलांना शिक्षणाची गरज नाही, पालकांना गरज नाही, माझा मुलगा शिकतोय की नाही, शासनाच्या योजना आहेत, त्या योजना तुटपुंज्या आहेत तोपर्यंत ठीक वाटतं, पण खरं शिक्षणाचं महत्त्व आम्ही विद्यार्थ्यांना समजून सांगण्यापेक्षा जर तुम्ही म्हणजे त्यांच्यातलेच कोणीतरी त्यांना सांगितलं की शिकल्याने किती फायदा होतो, तुमचं उदाहरण त्यांच्या डोळ्यासमोर जर ठेवलं तर मुलांमध्ये निश्चित बदल होतो. आता निश्चितच पिढीमध्ये बदल होत चालला आहे. पूर्वी जे पहिलीला मुलं यायचे ते चौथीपर्यंत शाळेत राहत नव्हते, रडत होते.
चौथीच्या वयाचे मुलंसुद्धा पहिलीला यायचे. आता RTE नुसार शासनाचे नियम बदलले, सगळ्या गोष्टी झाल्या. आज पहिलीला येणारा सुद्धा मुलगा पळून जात नाही किंवा मला घरी जायचं आहे अशी त्याची अपेक्षा नसते. म्हणजे हा त्यांच्यामध्ये झालेला बदलच आहे. हा बदल हळूहळू होणार आहे. तुम्ही या ठिकाणी आला, आमच्या सगळ्यांनी तुम्ही स्वागत केलं, खूप छान वाटलं. आमच्या कामाचं छोटंसं काहीतरी तुम्ही ऋण ठेवलं किंवा पावती दिली, ही सुद्धा खूप महत्त्वाची बाब असते. आपण आपल्या हाताखालून अनेक पिढ्या जातात, विद्यार्थी जातात, आपल्या लक्षात राहत नाही, पण तो विद्यार्थी कुठंतरी चमकताना आपल्याला ज्यावेळेस दिसतो त्यावेळेस शिक्षकांसाठी ती निश्चितच अभिमानाची बाब असते. तर तुमचं या ठिकाणी दोघांचे आमच्या शाळेच्या वतीनं निश्चितच मी आभार मानतो. आणि परत तुमच्या ग्रुपतर्फे शाळेसाठी तुम्ही अशी परत आधीमध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा या आणि दहावीच्या नववीच्या मुलांना थोडं उद्बोधन केलं तर मुलांचा जो घसरणारा पाऊल आहे ते वेळेवर जागेवर पडेल आणि त्यांना एक दिशा मिळेल. आमचा पण तो प्रयत्न राहील तुम्हाला या ठिकाणी जास्तीत जास्त आणण्याचा आणि तुमच्याच पद्धतीने सुद्धा तुम्ही त्या गोष्टी जर केल्या तर शाळेची जी तुम्हाला आज प्रगती दिसते त्याच्यात निश्चित अजून चांगली प्रगती दिसेल. आणि अशोक, तुझे सांगितलं की नेमकं काय केलं होतं. आता टेक्नॉलॉजीचा आपण जो वापर आहे तो आपण व्हॉट्सअप किंवा फेसबुक, टेलिग्राम त्यासाठी करतो, पण त्याच्यातून जर चांगल्या गोष्टीसाठी जर उपयोग करता आला, ते वाजे सरांनी हेरलं आणि किती कमी मिनिटामध्ये किंवा किती कमी सेकंदामध्ये आपल्याला काय पाहिजे ते समोरच्याकडे आपण पोहोचू शकतो, पाठवू शकतो.
हां हां.
हीच ट्रिक महत्त्वाची होती. नाही तर खूप व्हिडिओ अपलोड करायचे, त्याची खूप भली मोठी रांग असेल, मग समोरचं त्याला कंटाळवाणं वाटेल किंवा बोर होईल, तो पाहणार नाही. असं न करता मुद्द्याने त्या ठिकाणी एक लिंक टाकली, त्या लिंकवर क्लिक केलं का सगळं त्यांना दिसत होतं. म्हणजे ही एक ॲक्टिव्हिटी सुद्धा छान दिसत होती, चांगली दिसत होती. आणि त्याच्यामध्ये
My name is Malsai. I am 8 years old. I live in Morda. I go to Ashram School, Mopada. I am in class 2. My mother's name is Radhika. My sister's name is Nirjala. My brother's name is Dinkar. I have one sister and one brother.
And father's name?
My father's name is Yogesh.
Thank you.
ನನ್ನ ದೇಶ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ. ಎಲ್ಲರಿಗೂ ಸ್ವಾಗತ. ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ಇಡ್ಲಿ, ದೋಸೆ, ಸಾಂಬಾರು, ಉತ್ತಪ್ಪ, ಸಾಂಬಾರು, ಅನ್ನ ಮುಂತಾದ ಆಹಾರಗಳಿಗೆ ಹೆಸರು. ಧನ್ಯವಾದಗಳು.
काय अर्थ आहे याचा?
Is Roshni. I am 8. I live in Mothamal. I go to Ashram School, Mopada. I am in class 2. My sister name is Darshana.
माझे विद्यार्थी आहात. आपल्या शाळेचा प्रथम क्रमांक आला हे ऐकून तुमचा आनंद गगनात मावला नाही याचं प्रतिकृती आता दिसते. ते दाखवण्यासाठी तुम्ही इथे आलात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पडद्याआडचे जे कलाकार आहेत त्याची तुम्ही जाणीव ठेवली, त्याबद्दल मी तुमचे खूप आभारी आहे. आणि मागच्या वेळेला ज्यावेळेस तुम्ही इथं सुरुवातीला शिक्षण घेतलं त्यावेळेस ज्या काही भौतिक सुविधा नव्हत्या, वर्ग वगैरे नव्हते, तरीही तुम्ही त्याच्यामध्ये तुमचं व्यक्तिमत्व घडवलं. एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून समाजात वावरत आहे, एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून तुम्हाला पद भेटलं, त्याबद्दल आम्हाला अतिशय आनंद आहे. जसा तुम्हाला शाळेचा आनंद आहे तसा तुमचा विद्यार्थ्यांचाही आम्हालाही आनंद आहे. ज्यावेळेस तुम्ही कुठं पदावर बसतात आणि तुम्ही सांगतात का मी ह्या या शाळेचा विद्यार्थी आहे, त्यावेळेस आम्हाला सगळ्यात जास्त मोठं बक्षीस मिळाल्यासारखं होतं. तुम्ही म्हणजे आता तुम्ही ओळख दिली आम्हाला, ते तर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. तुमच्यासारखे असेच प्रत्येक मुलांनी वाटचाल करावी आणि असेच छान प्रगतीपथाला जावं, म्हणजे शाळेत अजून राज्यावर तर गेली, अजून नॅशनल लेवलला जावी अशी माझी सदिच्छा. आणि तुम्ही आमचा सगळ्यांचा सत्कार केला त्याबद्दल मी सर्व कर्मचाऱ्यांकडून तुमचे आभार मानते.
धन्यवाद. आपण तो वाचतो, आपल्याला समजतो की नाही. आपण काय करतो, भराभर वाचतो. भराभर वाचल्यानंतर आपल्याला कळत नाही. मग त्याच्यासाठी काय करावं लागतं, जोपर्यंत तो टॉपिक समजत नाही आपल्याला, जोपर्यंत तो टॉपिक क्लिअर होत नाही तोपर्यंत वाचत राहायचं. आणि याच्या पाठीमाग काय होतं, रिव्हिजन मस्ट इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी. तुम्ही जेवढी जास्त रिव्हिजन करणार तेवढे जास्त तुम्ही त्या पेपरमध्ये तुम्ही मार्क मिळवणार. स्पर्धा परीक्षेचं असंच आहे, रिव्हिजनच फार महत्त्वाचे आहे. तुम्ही वाचता वाचता किती हे नाही महत्त्वाचं, पण तुम्ही सराव किती करता, किती क्वेश्चन पेपर सोडवता, त्याच्यावरती हे स्पर्धा परीक्षा अवलंबून असते.
सराव.
म्हणून तुम्ही काय करा, कुठलंही पुस्तक वाचताना ना ते समजल्याशिवाय कुठलाही म्हणजे दुसरा पार्ट घ्यायचाच नाही. कुठलाही पाठ घ्या एखादा, कुठलाही एखादा तुमचा एक इतिहासाचा पार्ट असेल किंवा मग भूगोलाचा असेल किंवा मग राज्यशास्त्राचा असेल, फक्त एक एक टॉपिक वाचा, तो समजून घ्या, त्याच्या कन्सेप्ट समजा. आणि इतिहासाला जरी वाचायचं म्हटल्यावर त्याला सणावळ्या वाचावं लागतात. सावित्रीबाई फुलेंचा जन्म कधी झाला, बाबासाहेब आंबेडकरांचा कधी झाला, हे हे समाजसुधारक तेव्हा ते समाजसुधारकांचं पण एक त्या पेपरला येत आहे.
ते ध्यानात ठेवावं लागतं.
आणि त्याच्यासाठी तुम्हाला ना दररोज वाचन करावं लागेल, दररोज. त्याच्यासाठी कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्य असणं गरजेचं आहे. सातत्य असल्यामुळे तुम्हाला एक नंबर मिळवू.
आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी.